विरगाव बागलाण तालुक्यातील वानोली येथे शेतकऱ्याने एकरी अडीचशे क्विंटल कांद्याचे उत्पादन काढले असल्यामुळे परिसरात चांगलाच चर्चेचा विषय ठरत आहे या एकरी अडीचशे क्विंटल कांद्याचे उत्पन्न वाढीबाबत तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात भेट देऊन अधिक माहिती जाणून घेत आहेत याबाबत सविस्तर वृत्त असे की बागलाण तालुक्यातील वानोली येथे पुरस्कार प्राप्त आदर्श व प्रगतशील शेतकरी विजय विष्णू भामरे यांनी एका एकरात तब्बल अडीचशे क्विंटल कांद्याचे उत्पन्न घेतले आहे सरासरी एकशे ऐंशी ते दोनशे क्विंटल येणाऱ्या कांद्याच्या उत्पन्नात पन्नास ते सत्तर क्विंटल वाढ झाली असल्यामुळे पालघर वाडा येथील शेतकऱ्यांनी या या शेतकऱ्याच्या भेट देऊन कांदा पिकाची संपूर्ण माहिती घेतली असून शेतकऱ्याचे कौतुक केले आहे यावर्षी कांदा पिकाच्या उत्पादनात कमालीची घसरण झाली आहे तरीही भामरे यांनी निर्याक्षम कांदा उत्पादनात गगन भरारी घेतली आहे परिसरातील शेतकरी वर्गाने त्याचे कौतुक करून उत्पादन वाढीविषयी माहिती करून घेतली आहे याचा लाभ परिसरातील शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे